हे बाजरीचं पीठ आहे, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ, जिरे, आलं लसूण यांची पेस्ट टाकलेली आहे आणि त्यांचे अशा प्रकारे गोल आकारामध्ये रोल्स बनवले आहेत. याला मुटकुळं असं म्हणतात. आणि इकडे ते कुकरवरती आटा ठेवायचं आहे, जाळीदार झाकण ठेवून. किती शिट्टी आई?
एकच.
एक शिट्टी. आणि पाणी किती घातलंय?
एक ग्लास.
एक ग्लास पाण्यावरती वाफवून घ्यायचं आहे. एका शिट्टीनंतर कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि त्या मुटकुळ्याचे असे काप करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने छानपैकी. एका साईडला हे फ्राईड केलेले आहेत आणि हे नुसतेच उकडून काप केलेले आहेत. हे डाएट जे करतात, ज्यांना तळलेलं खायचं नसतं त्यांच्यासाठी, आणि हे तळलेले आहेत. तर हे मे कोथिंबीरीचे मुटकुळे आहेत. आपण मेथीचे पण करू शकतो, तेही याच पद्धतीने करतात. तर नक्की बनवा, हेल्दी आहे आणि एन्जॉय करा. आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Have a nice day.